Jolo chips last challenge.
ते काळ काळ पापड आहे पूर्ण.
यामध्ये वॉर्निंग लिहिलेली आहे.
One two three start.
मला भीती वाटतंय.
आई दुखत आहे.
व्लॉग संपवला होता आम्ही, पण त्याच्यानंतर आम्हाला परत चालू करावा लागला कारण हिच्या पोटात दुखत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा I K Vlogs मध्ये. आणि आज आपण करणार आहोत एक खतरनाक चॅलेंज.
चॅलेंज.
तुम्हाला इथं टेबलवर साहित्य दिसत असेल सगळं, तर इथं बघा हे दूध आहे आणि हे यामध्ये चॉकलेट्स आहेत.
हे बघ, चॉकलेट,
हिला डार्क चॉकलेट आवडतं, सो हे डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. आणि हे मला डेअरी मिल्क वगैरे असं गोड चॉकलेट घेतलेलं आहे.
अमूलचं आईस्क्रीम,
आईस्क्रीम आहे अमूलवालं आणि केळी ठेवलेले आहेत आणि इकडे आहे पाणी. तर बेसिकली तुम्हाला सांगतो, ह्यातली दूध, हा दूध, ह्यातली जी पण गोष्ट आहे प्रत्येक गोष्टीला दहा मार्क आहेत.
दूध पण आहे. दूध नाही सांगितलं ना?
म्हणजे टोटल गोष्टी किती आहेत, एक दोन तीन चार आणि पाच.
पाच.
प्रत्येक गोष्टीला दहा मार्क म्हणजे टोटल पन्नास मार्क झाले. आणि जो पण व्यक्ती ह्या गोष्टीमधल्या एखाद्या गोष्टीचा वापर करेल, समजा मी पाणी पिलो तर त्याचे दहा मार्क गेले, दुधाचा वापर केला तर त्याचे दहा मार्क गेले, आईस्क्रीमचा वापर केला दहा मार्क गेले. असं जो जास्त वस्तू वापरेल त्याचे जास्त मार्क जातील. ओके. आणि पन्नास पैकी ज्याला जास्त मार्क भेटतील तो असणार आहे विनर. पण ह्या वस्तूंचा वापर आम्हाला का करावा लागणार आहे असं तुमचा जर प्रश्न असेल तर त्याचं कारण आहे हे झोलो चिप्स. तुम्ही याच्यावर बघू शकता, झोलो चिप्स लास्ट चॅलेंज म्हणजे आयुष्यातलं शेवटचं चॅलेंज असं लिहिलेलं आहे. आणि इथं स्क्रीम म्हणजे ओरडा असं लिहिलेलं आहे. आणि हे नॉर्मली खूप खतरनाक आहे जर तुम्ही बघितलं असेल इंटरनेटवर. तर चला ह्याचा अनबॉक्सिंग करूया पहिला आपण आणि सुरू करू. हे हे एकच चिप्स आहे, यात दोनशे एकोणपन्नास रुपयाला आहे एकाची किंमत. सो पाचशे रुपये यातच खर्च झालेले आहेत. आणि इथं बरंच काही काही लिहिले, you know what we mean वगैरे बऱ्याच सूचना वगैरे लिहिलेल्या आहेत. असं
मला भीती वाटतंय, एक्साइटमेंट पण आहे पण भीती पण वाटतंय.
दिस is deadly असं लिहिलेलं आहे. हिनं ऑलरेडी बघितलेले आहेत भरपूर व्हिडिओ आणि घाबरलेली आहे. सो बघू आता खाल्ल्यावर काय हालत होते काय होते आम्हाला पण नाही माहिती. तर निवांत बसा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. पहिला अनबॉक्सिंग बघा तुम्ही.
यांनी मला सांगितलं की खूप स्पायसी असतं म्हणून मला खूप भीती पण वाटते आणि खूप एक्साइटमेंट पण होतं चॅलेंज करायला, कारण लास्टचं चॅलेंज मीच जिंकली होती.
तर इथं बघा मित्रांनो, तर मित्रांनो हो एवढंच आहे.
एकच आहे, एवढंच आहे रे. अरे बघ
यात पण खूप थोडं छोटं असतं असं ते, पण ठीक आहे. हे बघा यामध्ये वॉर्निंग लिहिलेली आहे, made with Carolina Reaper pepper, म्हणजे जगातली सगळ्यात जी तिखट असते ना, तिखट मिरची, त्याच्यापासून बनलेलं आहे हे.
रॅपर. मला चिप्स आवडते.
याच्या हे खाल्ल्यावर काय काय होऊ शकतं बघा. शॉर्ट टर्म स्पीच लॉस म्हणजे थोडा वेळ बोलायचं बंद होऊ शकतं. माउथ ऑन फायर तोंडामध्ये आग लागू शकते आणि इम्पेअर्ड विजन फ्रॉम टीयर्स म्हणजे डोळे लाल होऊ शकतात ह्याच्यामुळं.
भाई
एक्स्ट्रीमली प्रोनेटेड आर I P म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली असं आधीच लिहिलेलं आहे. दाखव जरा, हे बघू शकता, खतरनाक लिहिलेलं आहे एकदम.
भाई
होप सो लास्ट व्लॉग नसणार आहे आमचा.
भाई मला भीती वाटते.
मित्रांनो, हे घरात स्टिकर लावायला भारी आहे, तर मी हे घरात स्टिकर लावेल.
बघू.
तर अडीचशे रुपयाची मला वाटते ह्यातलं दोनशे रुपयाचं पॅकिंग वरच घालवलं. चला तर सुरू करूया आजचं आपलं चॅलेंज. मला सुसू आली, मी सुसूला जाऊन येतो एकदा.
इथंच ठेव.
तर चॅलेंज करायच्या आधी थोडंसं पाणी पिणार आहोत, पण त्याच्यासाठी मार्क कट नाही होणार आहेत आपले.
All the best.
All the best to you also. मला पण भीती वाटत आहे.
भीती पण वाटतंय.
पण एक्साइटमेंट पण आहे, काहीतरी कुछ कुछ तो तुफानी करते हैं.
थांब ना, आपला वैभव येऊ दे. हा आईस्क्रीम आत्तापासूनच पातळ झालंय. मला आईस्क्रीम बघून आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागले, पण पातळ आईस्क्रीम खायला मला आवडतं.
हा ना, मला पण पण
आता जो जी वस्तू खाईल पन्नास पैकी दहा दहा मार्क कट होतील त्याचे, आणि वैभव रेफरी असणार आहे. स्टार्ट करूया.
मला चिप्स आवडते, मला चिप्स आवडते म्हणून मला असं वाटतं चिप्स तर मी खाऊन घेईन.
वैभव कात्री आणतोस काय जाऊन पटकन? कात्री आण वैभव. हा,
तर मला चिप्स खूप आवडते, तर मी चिप्स खाणार आहे. Yes.
तिला चिप्स लय खायची सवय, आज ही चिप्स खायची इच्छा पूर्ण करणार आहे मी.
असं काऊन बोलताय?
हे तुझ्यातलं आहे क्यूट, थोड्या वेळात लईच क्यूट दिसशील बाबू आता, एवढी क्यूट की काय विचारूच नको.
मी क्यूट दिसते?
तर मित्रांनो बघू शकता हे पापड आहे ना,
मला चिप्स नाही, मला ना चिप्सच्या पाणी सुटून राहिलं.
हा पाणी सोडत आहे का?
हो सिरियसली. अयो याचं बघा फुल आहे, माझं तुटलं.
तर हे बघा, हे बघा कसं दिसतंय, काळ काळ पापड आहे पूर्ण, खतरनाक एकदम नाही का, जबरदस्त.
ए माझं तुटलं.
तर आता हम्म वास पण आपला मिरची कांडपात येतो ना तसा वास येतोय.
हा
हे तुझे सगळे तुकडे तुझे आहेत हा?
वही वही मला आतापासून होते.
हे फक्त तोडताना वगैरे डोळ्यात जाईल तर त्याची काळजी घे.
काय होतं बाबा तुला? ए हा मिरची कांड्यात असं वाटतं आपण मिरची कांड.
ह्या तोडायलाच पाहिजेत असं यार, तोडल्याशिवाय खाणार कसं आहे.
एक्झॅक्टली, ते तोडूनच खात होते.
हम्म मी तोडलंय आणि पूर्ण खायचंय हे. तर बघू करायचं start. One two three start.
मजा पण येते. आता तर उटक्या लागतील पाणीपुरी खाताना. वय
किती वाक्य झालं? अरे दाखव ना किती खाल्लं ते. माझं पूर्ण संपलं.
हा जिंकला. मजा येत आहे एवढा हे नाही
खा पूर्ण खा, अर्ध पण नाही खाल्लं.
काय तर.
हम्म.
हम्म मजा आला, बहुत भारी होता. अजून खाऊ शकता आपण.
हम्म, हम्म.
खरं तो म्हणत होता बरोबर झालं. मजा आली मजा. हा ना बाबू, भारी होता.
खरं मजा आली. मग आता काय करायचंय? जो पहिले नाही पेल तो जिंकेल ना.
नाही, कोण काय जास्त वापरेल ते.
पाणी आला तो.
इफेक्ट हळूहळू दिसतो, लगेच नाही दिसत, त्यामुळे दंगा नाही करायचा.
हा का?
जळल्यासारखं वाटत आहे तोंड.
मजा येते. जो जास्त स्पायसी खात नसेल त्यांना not allowed. पाणी पिऊ. बोलत राहा, बोललं पाहिजे ना.
तू बोल, मला नाही बोलायचं. तोंडातला मसाला असा जिभेवर घ्यायचा. टॉवेल दे तिथला. नाही, पाणी येण्याचे चान्सेस.
आईस्क्रीम खावा वाटतं मला.
बेकार तिकट आहे, बेकार.
ऐक ना, एकदा टिश्यू पेपर दे. टिश्यू पेपर दे. मी ठेवणार होती यार, विसरली. नाकाला जमत आहे.
टॉवेलनं जरा असा सपोर्ट भेटल्यासारखं वाटलं.
हे बघ, खाली खाली वाक.
खालच्या कप्प्यात बघ, उजव्या साईडला, उजव्या साईडला.
हे बघ ना,
हा, तिथंच, त्या वरतीच आहे पुढं, हे बघ. हा, अरे त्या आवळ्याच्या मागं बघ.
आवळा आवळाचं पॅकेट आहे ना.
हम्म हम्म दे अख्खं बाकी.
नाकाला हात लावला ना तर थोडंसं हे होत आहे, पण ते तोंड हे होत आहे ना, म्हणून असं वाटतंय.
ठीकठाक होतं का नाही?
पाणी प्या. पी ना पाणी बाबू.
<laughs> मला का ते म्हणत आहे, तुला काय करायचं का? <laughs>
आपलं चॅलेंज झाला ना, पण तू जिंकलास ना.
ते पापडच आहे ना, खाऊ ना. कोण जिंकलं?
तू नाही, कोण जिंकलं बायबो?
मी. अरे मी फास्ट खाल्लो ना पहिला. म्हणजे जर आता पण आता जर म्हणजे कोण काय खाणारच नसलं दोघांमधलं, तर मग कसं कन्क्लूड करणार?
हा, तू असं.
जर समज काहीच खायचं नाही ठरवलं आम्ही दोघांनी यातलं,
हा,
ड्रॉ नाही. पहिला खाल्लं ते जिंकलं ना. कमी वेळात खाल्लं, हे आरामात आरामात खाल्ले.
ते सांगितलं ना यार मला, मग मी पूर्ण असं खाल्लं असतं, मी खाल्लं असतं सिरियसली. मला तू नाही सांगितलं, यांनी म्हटलं हळूहळू खा म्हणून मी हळूहळू खाल्ली बाबू.
हम्म
प्लीज ना, यांनी सांगितलं ना.
तू म्हटलास ना हळूहळू खा.
तू नाही म्हणलं का थोडं थोडं खा म्हणून?
हम्म
हा हा, तेच ते. म्हणजे
बघू आता पहिला कोण काय खात.
आमचे डोळे लाल नाही झाले ना? हा, बरं झालं. आपण सगळं, आम्ही सर्व असे
पण हिचा मसाला इथंच सांडला
काय म्हणतात त्याला, आम्ही एकदम बरोबर आहोत. काय म्हणतात त्याला, ठीक आहोत आम्ही. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. आणि तू का रडायलास? वैभव वैभवने जास्त लोड घेतलेला आहे.
वैभवला असं वाटतंय की यांना काय झालं कसं नाही, वहिनीला असं झालं कसं नाही असं वाटतंय याला. ह्या कॅमेऱ्याच्या मागे जो बसलाय ना वैभव, तो घाबरत होता मला की वहिनी अर्धच खा अर्धच खा.
वैभवने टेन्शन नाही घेतलंय. हम्म. नाही रे, ते व्हिडिओ बघितलेत ना, त्यामध्ये लोकांचं रिॲक्शन.
पण आता याची गरजही नाही वाटत आहे, सिरियसली सांगताय, काही मस्ती नाही खरं.
हा वैभव,
हे नाही खाल्लं ना तरी काहीच काहीच नाही होणार.
पण पहिल्या त्या दोन तीन मिनिटात असं वाटत होतं काहीतरी खावं म्हणून.
हा, आता काहीच नाही वाटत, झालं. जाने कैसे भा
काय खाल्लं नाही तरी काय फरक नाही पडणार आता. नॉर्मली काय खाल्ल्यावर पाणी पितो तसं पाणी पिऊ वाटत आहे मला.
मला पण सेम झालं. मग ड्रॉ करायचा.
नाही, ड्रॉ कसा? मी पहिला खाल्लंय.
<laughs> बोलला बोलला बोलला.
ड्रॉ नाही, मी पहिला खाल्लंय, फास्ट खाल्लंय मी.
पण तू तू सांगायला पाहिजे होतं की जे पहिला खाईल आणि हे नाही खाईल तसं माहित नव्हतं ना मला. त्या फर्स्ट टाइम बघितलं ते Jolo चिप्स, मी फर्स्ट टाइम बघितलं बाबू.
हो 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 हो. हम्म. सहा पर्यंत बघू. जर सहा पर्यंत काहीच नाही खाल्लं तर मग मॅच ड्रॉ असं धरू आपण.
किती वाजले आता? आम्ही दोघं पण स्ट्रॉंग आहे असं समजू कपाल.
हम्म We are strong couple.
ए असं कर बाबू, असं. अरे बाबू असं बॉडी दाखव, वे स्ट्रॉंग.
माईक इथं आहे, लक्षातच येत नाही
हम्म हम्म
यार.
हम्म हम्म.
आता सर, अरे सिरियसली आता वाटतंय आम्हाला की आम्ही स्ट्रॉंग, कारण ते बघ ना, तो मोठा, एवढा मोठा व्यक्ती होता, त्याने कसं केलं, झोपला गिपला डायरेक्ट.
हा, ते आम्ही थोडं रिॲक्शन इथं झोलो चिप्सच्या म्हणजे दुसऱ्या ह्याच्यामधल्या आम्ही तुम्हाला दाखवू, पण आम्हाला काय असं वाटलेलं नाहीये, म्हणजे विशेष काय वाटलं नाही, ठीकठाक आहे. कारण कारण मी विदर्भाचा जावं आहे, ह्याच्यापेक्षा तिखट जास्त खायची सवय आहे मला आणि ही विदर्भाची आहे.
आम्हाला अवॉर्ड देऊन टाका आता, कारण आम्ही <laughs>
तरी पण हिचं नाक सुरसुर होत आहे.
ऑब्विसली तेवढं तर होईलच ना, चिकनची तर्री खाल्ल्यावर असं होते.
हा, खूप तिखट होतं ना ते. काय नाही वाटलं आम्हाला यार एवढं.
जास्त पडले निघाले. झालं आता नॉर्मल.
हम्म
असं वाटलं होतं की बापरे काय होणार म्हणून.
हम्म
नॉर्मल जे आपण चिकन मटन सुकं वगैरे काही खाल्लं असं स्पायसी तर.
मी तुम्हाला सांगू का मित्रांनो, ह्या मला वाटतंय म्हणजे मी जसं खाल्लंय तसं मला वाटतंय की हे चिप्स ओव्हर हाईप आहे किंवा आम्हाला मे बी तिखट खाऊन सवय असेल का नाही, त्यामुळे आम्हाला हे जास्त असं काय वाटलेलं नाहीये. मला जास्त काय असं तिखट नाही वाटलेलं.
पण तू सांगे सांगायला पाहिजे होतं यार की माझ्या एक तर पहिले मी बघितले नाही ना कसा विषय राहते, तर नाकातून पाणी निघालं.
हम्म <laughs> याच्या नाकातून पाणी येतंय आता हळूहळू.
जर तू सांगितलं एकाच्या खायचं तर खाल्लं असतं मी पण सिरियसली. यांनी काय केलं, फास्ट फास्ट खाल्लं आणि म्हणे मी जिंकलो.
हम्म
आमचं असं चॅलेंज होता, यांनी यांनी साप यांनी तूच ठरवलं होतं ना, जसं हे जसं खाईल, आता हे तिखट लागलं, हे खाईल हे खाईल, तर पाच पाच मार्क बस तेवढा चॅलेंज होता.
हम्म दहा दहा मार्क.
मैच शायद ड्रॉ हो सकती है भाई और बहन.
हम्म एवढं काय नव्हतं यार तिखट. थोडं चालून यायचं का आपण, बघायचं का काय वाटतंय का फरक?
कालच्या नाही त्या दिवशीच्या चॅलेंज मध्ये जेवढा मजा ना सेलोडपच्या, काय ऐकतच नाही, जाऊ दे बरं झालं.
हा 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 हम्म
त्या दिवशीच्या चॅलेंज मध्ये जेवढी मजा आली ना तेवढी इथं मजा नाही आली, पण अशी वाव आली असं.
हा
म्हणजे लोकांचं असं रिएक्शन बघून आम्हाला वाटलं यार कुछ तो भी होगा, असं देवांचे नाव घेतो आम्ही की आम्हाला सुखी सुखरूप ठेव म्हणून.
हम्म हम्म
पण we are normal, we are normal,
असं बघ जरा, शांत राहा, विचार कर असा, बघ काय वाटतंय, तिकड जाणवतंय का?
काहीच नाही नाही
नाही वाटत आहे तिकड तर. असं चालून बघू काय वाटतंय का नॉर्मल.
<laughs> आता झालं नॉर्मल, आता काय विषय नाही,
चालून बघ काय वाटतंय का तुला. नाही वाटत आहे असं काय, थोडस असं हे वाटतंय पण असं.
पूर्णच नॉर्मल झालाय सिरियसली. मला नाही वाटतंय नॉर्मल झालं असं वाटतंय सिरियसली.
उठून चालून बघ, बडबड थांबव आणि चाल थोडं, बडबड नको करू.
चालते.
बडबड करून तू त्याला सप्रेस करते तुझ्या फिलिंग्सला. अरे अरे उड्या नको मारू.
<laughs> झोपला झोपला गाईज.
वा वा. हा, झोपला, झोपल्यावर मार्क कट नाही होणार आहे, जसं तू हळू खाल्ल्यावर मार्क कट नाही.
पण मला सांगितलं असतं तर मी हळू नसतं खाल्ली. एक्झॅक्टली.
आई शपथ, लई तिखट लागलं, लई तिखट लागलं.
नाटकं करताय नाटक लोक.
आ, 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 तिखट लागलं. असं तू पण झोप ना. हा, तिखट लागलं, खूपच तिखट आहे. फेक रिॲक्शन करतोय, फेक, काहीच नाहीये, काहीच वाटत नाहीये. चला तर आजचा हा होता ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. जोलो चिप्स आम्हाला वाटतंय हे फेल झालेलं आहे चिप्स.
हाँ हाँ,
हे चॅलेंज संपलेलं आहे आणि हे चिप्स आमच्या समोर फेल झालेलं आहे. चॅलेंज फेल झाले असं म्हणता येणार नाही, चिप्स फेल झालेलं आहे, कारण लोकांच्या भरपूर विचित्र विचित्र रिॲक्शन आहेत. आम्ही स्ट्रॉंग आहे. चला
एग्जैक्टली, हम स्ट्रांग है भाई.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
Bye bye. आई दुखत आहे.
<laughs>
नाही, व्लॉग बंद केल्यावर असं नाही, चिटिंग आहे.
<laughs> नाही, पोट दुखत आहे ना तुझं.
हे पण खरं दुखत आहे. हे खाल्लं नाही पाहिजे काहीच.
मी केळी खाल्ली पूर्ण.
पण तुझं वेगळं रे- वे- विषय होऊ शकतो, माझं वेगळं.
तर मित्रांनो, हिची हालत खराब झालेली आहे आणि व्लॉग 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 बनव संपवला होता आम्ही, पण त्याच्यानंतर आम्हाला परत चालू करावा लागला कारण हिच्या पोटात दुखत आहे.
ए, काय पण नको सांगू, काय पण नको सांगू.
दुखत आहे अजून
ए बाबा, नको करू रे.
दुखत आहे खरं.